समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आणि आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या एक्केचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त पलूस येथे त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. माननीय प्रदीप आप्पा कदम यांच्या अध्यक्षतेखाली स्वर्गीय यशवंतराव चव्हाण स्मृतिगौरव समिती व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जनसंपर्क कार्यालय पलूस यांच्या संयुक्त विद्यमाने हा आदरांजलीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात शुभम निकम यांनी उपस्थितांचे स्वागत करून केली. आशिष सूर्यवंशी यांनी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या कार्याचा आढावा घेत कार्यक्रमाचे प्रास्ताविक सादर केले. यानंतर अभिजित सावंत व प्रदीप कदम यांनी आपले विचार मांडले. त्यांनी चव्हाण साहेबांचे कार्य आजही तरुणांसाठी कसे प्रेरणास्त्रोत आहे व त्यांच्या विचारांची आजच्या काळात किती आवश्यकता आहे हे त्यांनी यावेळी स्पष्ट केले आणि चव्हाण साहेबांच्या दूरदृष्टीला त्यांनी वंदना वंदन केले. कार्यक्रमाच्या शेवटी श्री सुतार सूर्यवंशी श्री तुषार सूर्यवंशी यांनी उपस्थितांचे व आयोजकांचे आभार मानले. यावेळी महाराष्ट्राच्या या महान नेत्याला आदरांजली वाहण्यासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते. उपस्थितांनी चव्हाण साहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांच्या स्मृतींना वंदन केले. यावेळी संजय कुमार शिंदे, अभिजित कौलगे, राहुल पाटील, महेश हजारे, सागर मासाळ, सौमेत परीट यांच्यासह समितीचे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या स्मृतींना आदरांजली अर्पण करणारा हा कार्यक्रम अत्यंत प्रेरणादायी ठरला.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.